पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबईमध्ये रिक्षा चोरी करून फरार झालेल्या आरोपींना जालनामधून पोलिसांनी अटक केली. नवी मुंबईत गेल्या काही महिन्यांपासून रिक्षा चोरीचे प्रकार वाढत होते. या संदर्भात चौकशी केली असता एकूण बारा रिक्षा चोरी झाल्याचे समजले. यामध्ये बेलापूर, खारघर, कळंबोली, पनवेल या ठिकाणच्या रिक्षा चोरी करून जालन्यामध्ये विविध ठिकाणी विकल्या गेल्या आहेत. या संदर्भात बेलापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असता नवी मुंबई पोलिसांनी चौकशी केली. यातील दोन आरोपींना अटक करण्यात आली. गेल्या सहा महिन्यांपासून हे दोन्ही आरोपी चोरी करत होते. सध्या आरोपींकडून सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्याबरोबर आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांची चौकशी सुरू आहे.
सीबीडी पोलीस स्टेशन मध्ये अठ्ठावीस मे रोजी एक रिक्षा चोरी गेल्याची घटना झाली होती आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याकडे दोनशे त्रेसष्ट ऑब्लिक पंचवीस हा रिक्षा चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. रिक्षा चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आपले येथील senior P I Revale, crime P I Arun Pawar आणि त्यांच्या अंडर असलेली डीबी टीम, त्याच्यामध्ये A P I Dambare, P S I Wagh आणि त्यांचे सर्व अंमलदार हे सर्व या रिक्षा चोरीच्या गुन्ह्याच्या तपासामागे लागले होते. त्याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी सर्व तांत्रिक तपास केला होता, ह्युमन इंटद्वारे माहिती घेतली होती. तर त्याच्यातून तपास करता करता आपण जालन्यापर्यंत गेलो आणि जालन्यामधील एका आरोपीला आपण निष्पन्न केलं होतं. त्याचं नाव आहे नजीमुद्दीन काझी. या आरोपीला निष्पन्न केल्यानंतर त्याची आपण पीसी घेतली चार ते पाच दिवस आणि त्यांनी तो गुन्हा केल्याचं कबूल केलं. आणि ह्या पीसी दरम्यान इतर तपास करता करता आपण जालन्यामध्ये जेव्हा ही रिक्षा आणायला गेलो होतो तेव्हा त्यांनी इतर बारा गुन्ह्यांची कबुली याच्यामध्ये दिलेली आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील याच्यामध्ये सीबीडी मधील तीन रिक्षा चोरीचे गुन्हे, खारघर येथील चार रिक्षा चोरीचे गुन्हे, कळंबोली येथील चार आणि पनवेल शहरचा एक, असे बारा रिक्षा चोरीचे गुन्हे याच्यामध्ये त्यांनी कबुली दिली आणि या बाराच्या बाराही रिक्षा आपल्या डीबी टीमने जालनामधून वेगवेगळ्या ठिकाणावरून या रिकव्हर केलेल्या आहेत. अशा एकूण चोवीस लाखाचा मुद्देमाल आणि बारा गुन्हे या डीबी टीमने रिकव्हरी केलेली आहे.
त्या चोरांची पार्श्वभूमी काय होती?
अ, हे जे दोन अ, याच्यामध्ये दोन आरोपी अटक आहेत, नजीमुद्दीन काझी आणि अ, साकिब शेख. हे दोघही अ, परतूर जालन्याचे राहणारे आहेत आणि ह्यांना गेले पाच सहा महिने हे अ, ह्याच रिक्षा चोरीचा अ, चोऱ्या करत होते. जालन्यावरून ते यायचे आणि इथे रिक्षा चोरून ते रिक्षा चालवत घेऊन जालन्याला जायचे आणि जालन्यामध्ये ते इतरांना ती रिक्षा विकत होते.
ते रिक्षा.